60 ball, first ball. अतिशय उत्कृष्ट Ball.
1 run. 1 run. Dot ball.
आभार, खूप खूप धन्यवाद. जय Bhairav.
2 run. Dot ball.
त्याला सामना करतोय वाईट.
Wide ball. 2 run.
अशी नम्र व्यक्तीची विनंती, जेणेकरून आम्हाला त्या गोलंदाजाचं फलंदाजाचं नाव कळावं.
1 run.
एक रबाळे समावेश करतो, एक रबाळे. पुढचा चेंडू सुंदर असा फटका, पण सुंदर असा क्षेत्ररक्षण, पण एक धाव.
1 run.
माईकचा आवाज चांगला आहे, स्पीकरचा आवाज चांगला आहे, माझाही 10.
No ball.
पुढचा चेंडू सुंदर असा, त्याबरोबर सुंदर असा फटका, दोन धावेसाठी.
2 run.
पुढचा चेंडू वेगळ्या पद्धतीने पण छान असा टपकवला, सुंदर असा फटका, पण धाव असा.
2 run. Dot ball.
हे बघा, मी हे समालोचन कक्ष
Wide ball.
आहे. पुढचा चेंडू अक्षयचा.
2 run. 2 run.
Unknown सामना, अननोन गोलंदाज वाईटच्या स्वरूपात आलेले आहे.
Wide ball.
राजकमल मित्र मंडळातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत. पुढचा चेंडू पाहू गडी बाद.
Wide ball. Wicket. 1 run.
22, एक गडी बाद. पुढचा चेंडू, त्याचा सामना करतो उजव्याचा फलंदाज. पुन्हा एकदा दोन संघाला विजयाच्या मार्गदर्शनाकडे नेण्यासाठी पुढचा चेंडू, पण पाहूया पंच काय.
2 run. Dot ball.
दोन चेंडू 24 धाव. पुढचा चेंडू पण गटाराचं पाय.
1 run.
पुढचा चेंडू सुंदर असा लेगच्या दिशेने टॅप मारलेला, पाहून संख्या 27, एक गडी बाद.
2 run.
पुढचा चेंडू सुंदर असा चेंडू, पण एक धाव रोखू शकले नाही.
1 run.
एक धाव बरोबर दिवसनी चांगला फटका, पण चांगलंच असं क्षेत्ररक्षण दिवस करण आपली फलंदाजी दाखवतोय का?
Wide ball.
पण पुढच्या 29. पुढचा चेंडू एक चांगलाच टॅपच्या दिशेने, पण Omkar Malad यांची ही गोलंदाजी.
2 run. 1 run.
संघाची धावसंख्या 32, 2 गडी बाद. पुढचा चेंडू सुंदर असा दोन धावेसाठी, या दोन धावेवर संघाची धावसंख्या कक्षामध्ये दोन.
2 run.
पुढचा चेंडू पहिला चेंडू, सुंदर असा चेंडू, पण सुंदर असा क्षेत्ररक्षण.
Dot ball.
परागचा, पराग विरुद्ध अभि. पुढचा चेंडू, पण चांगला फटका अभि कंकार पराग.
2 रन.
हा पुढचा परागचा पुढचा चेंडू, त्याचा सामना करतोय. सुंदर असा टॅप.
2 रन.
अमिताभ बच्चन. अभि, सुंदर असा चेंडू आणि सुंदर असा फटका अभिचा.
2 रन.
अभि विरुद्ध पराग. पुन्हा एकदा टॅप मारायचा प्रयत्न, पण एक धाव रोखू शकले नाही.
1 रन.
कामगिरी पाहतोय अभि. हार्दिकचा पहिला चेंडू, पण सुंदर असा फटका.
2 रन.
हार्दिकचा दुसरा चेंडू, त्याचा सामना करतोय. पुढचा चेंडू, पण
1 रन.
हवेमध्ये. पुढचा फलंदाज ऋषी, त्याचा सामना करतोय.
Wide ball.
पण पंच ऋषी विरुद्ध हार्दिक. पुढचा चेंडू, पण पुन्हा एकदा वाईट.
Wide ball.
आपल्या संघाची कामगिरी. पुढचा चेंडू, सुंदर चेंडू.
Dot ball.
पुढचा चेंडू, हार्दिक त्याचा सामना करतोय अभि, पण दोन फलंदाजामध्ये
Wicket. Dot ball.
वगळ्याचा उजवा एक फलंदाज, पण त्याला हा चेंडू समजला.
1 run.
13 धावा. पुढचं षटक घेऊन येतोय उजव्या बाजूला सुद्धा टप्प्यात बाबूचा चेंडू आहे.
Dot ball.
बाबू विरुद्ध सुंदर असा चेंडू.
Dot ball.
दुसरा चेंडू बाबूचा समजू शकले. परत एकदा तिसरा चेंडू सुद्धा त्या.
Dot ball.
पुढचा चेंडू पाहूया. पुन्हा एकदा तोच प्रयत्न, पण एक धाव घेण्यात यश मिळालंय.
1 run.
आणि धावसंख्या 14, एक गडी बाद. पुढचा चेंडू, टॅप मारून एक धाव घेण्यात गेले.
1 रन.
15, एक गडी बाद. पुढचा चेंडू, सुंदर असा चेंडू, पण
Dot ball.
Divesh, सुंदर असा चेंडू दिवेश.
Dot ball.
पुढचा चेंडू तो सामना करतोय. पुढे मारण्याचा प्रयत्न, चांगला असा फटका रबाले.
2 run.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा, पण गचाळ असं दोन फलंदाजामध्ये दिवेश.
Wicket.
पुढचा चेंडू दिवेशचा, सुंदर असा चेंडू पुन्हा एकदा येत आहे.
Dot ball.
पुढचा चेंडू दिवेशचा. पाहूया पंच संघासाठी आणि वैयक्तिक चांगली गोलंदाजी.
Dot ball.
पुढचा चेंडू पाहूया पंच.
Dot ball.
पुढचाही चेंडू निर्धाव.